स्वागत आहे सगळ्यांचं यूट्यूब फॅमिली अर्चना चॅनलमध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांची चाय पाणी झाली का नक्कीच कमेंट करून सांगा आणि लाईव्हला या लवकर लवकर. आपण लाईव्ह चालू केलेला आहे, म्हणलं चला बघूया. 5:30ला लाईव्ह घेणार होते मी, पण माझ्या फोनमध्ये चार्जिंग नव्हती, त्यासाठी मी लाईव्ह घेतला नाही. तर आता आपण लाईव्ह चालू केलेला आहे. या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. चाय पाणी झाली का सांगा. बाकी तुम्ही सगळे कसे आहात नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना चॅनलला सब करा, लाईव्हला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा तुम्ही सर्वजण लाईव्ह कुठून बघताय, कोणत्या गावातून बघताय, कोणत्या शहरातून बघताय. कारण की मला पण समजलं पाहिजे की माझा लाईव्ह कुठपर्यंत पोहोचतोय आणि किती जण माझा लाईव्ह बघतायत. त्यासाठी सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे archana yt. या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील, तुम्हाला लाईव्ह शोधायची गरज लागणार नाही. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं यूट्यूब फॅमिली. लवकर लवकर या लाईव्हला सर्वांनी. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. या लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या, लाईव्हला लाईक करा. लाईव्ह करून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सब करा. चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आ चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी. कमेंट बॉक्समध्ये या. तो मोबाईल हलवायची काम करते.
ठीक आहे.
आता राहू दे, राहू दे. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. या लवकर लवकर लाईव्हला सर्वांनी लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह करून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट.
इथं काय होतं काय माहिती होय, इथं काय होतच नाही या जागेवर. जाऊ का तिकडे?
12 जण तर बघतात बरं सध्या अजून.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सब करा. थांबा जरा, इकडे का ना.
चला चला, लवकर लवकर, पटापट पटापट. हाय हॅलो जी, हाय हॅलो जी.
द्या इकडं.
आप बोलो जी पटापट. हाय, मराठीत कमेंट करा, मराठीत.
सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करायचे आहे बरं का. प्लीज सगळ्यांनी मराठीमध्ये, हिंदीमध्ये कमेंट करा. हिंदी मराठीमध्ये कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. भावांनो आणि बहिणींनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. सर्वांनी मला मराठीत कमेंट करा. टायगर अभी जिंदा आहे, like done. Thank you tiger दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आणि चाय पाणी झाला का सगळ्यांचा? नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. लाईव्हला लाईक केल्याबद्दल thank you, धन्यवाद. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. चालेल ताई, ओके चालेल. मराठीमध्ये कमेंट करा, नक्कीच सगळ्यांचा रिप्लाय देईन मी. इंग्लिशमध्ये करू नका, मला मराठीमध्ये कमेंट करा. स्वागत आहे, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचंच माझ्या चॅनलमध्ये. सर्वांनी मला मराठी हिंदीमध्ये कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सब करा, लाईव्हला लाईक करा आणि या लवकर लवकर. बोलो जुबा केसरी, लाईक डन, thank you. चाय पाणी झाला का सगळ्यांचा? सांगा बरं कमेंट करून. तुमचा सगळ्यांचा चाय पाणी झालाय का? नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सब करा, लाईव्हला लाईक करा. हाय हाय, तुम्हाला पण स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मराठीमध्ये कमेंट करा दादा. लाईक डन ताई, डर के आगे जीत है, thank you. लाईव्हला लाईक डन केल्याबद्दल टायगर, डर के आगे जीत है, धन्यवाद. चला लवकर बाकीच्यांनी लाईव्हला लाईक करा. तुम्ही लाईव्हला लाईक डन करता तर ती आपली जी नवीन युट्यूब फॅमिली आहे ती आपल्या लाईव्हला जॉईन होईल. त्यासाठी कुठे राहता? आम्ही मुंबईला राहतो आणि आपला लाईव्ह मुंबईहून चालू आहे. तुम्ही लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि नवीन असताना तर चॅनलला सब करा, लाईव्हला लाईक करा. बाकी सगळ्यांचं काय चाललंय? कसे आहेत तुम्ही सर्वजण? चाय पाणी झाला का सगळ्यांचा? नक्कीच कमेंट करून सांगा. ठाण्याला, ठाण्याला, ठाण्यामध्ये राहतो.
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. सगळ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. तुम्हाला लाईव्ह शोधायची गरज लागणार नाही. नवीन नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. लाईक करताना तर आपली नवीन युट्यूब फॅमिली लाईव्हला जॉईन होईल. मी पण ठाण्याला राहतो. हो का दादा? बरं बरं, ठीक आहे. चला लवकर लवकर बाकीचे सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. Like done. ससाने दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चाय पाणी झाला का सगळ्यांचा? नक्कीच कमेंट करून सांगा. हे लावा नाही रिंग लाईट.
मी लाईट लावायची.
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
किती वेळा बघणारच?
लाईक डन करा सगळ्यांनी. कोणी वाईट फालतू कमेंट करू नका. बरोबर आहे ससाने दादांचं. सगळ्यांनी व्यवस्थित छान कमेंट करायचे आहे.
चार्जिंग आहे का?
चला चला लवकर लवकर. सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनलमध्ये आणि माझ्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. तुम्हाला लाईव्ह शोधायची गरज लागणार नाही. कारण की बरेच असे युट्यूब फॅमिली आहेत, तर ते बोलतात की ताई तुमचा लाईव्ह सापडत नाही, मला लाईव्ह भेटत नाही. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.
लागला का? ठीक आहे, चला.
चला लवकर. मला फोन येतो येतो फोन करून. ओके, चालतंय ससाने दादा, ठीक आहे, या फोनवर बोलून. तर बाकी सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचंय लवकर लवकर. कमेंट बॉक्समध्ये या आणि लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. तुम्हाला लाईव्ह शोधायची गरज लागणार नाही. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईव्हला लाईक करा. चहा पाणी झाली का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर. सगळ्यांचं स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला स्वागत आहे सगळ्यांचं. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये यायचं आहे आणि लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सब करा. पटापट लाईव्हला या सगळ्यांनी.
चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली या लवकर लाईव्हला आपल्या. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. सगळ्यांनी लाईव्हला यायचं आहे लवकर लवकर.
तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, दूसरा ही खाएगा.
ताई नमस्कार. नमस्कार नमस्कार दादा, स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन करा.
खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा.
चाय पाणी झाला का? हो हो, झाला चहा पाणी. तुमचा झाला का चहा पाणी? आमचा चहा पाणी झालाय, तुमचा झालाय का? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि लाईक केल्याबद्दल thank you, धन्यवाद. बाकी सगळ्यांचं काय चाललंय, कसे आहेत तुम्ही सर्वजण? ताई 8 number like done, thank you. 8 number like done केल्याबद्दल धन्यवाद. चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि नवीन असाल तर चॅनलला सब करा.
तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है,
ताई हो, चहा झाला नाही, करायचा आहे. ताई हो, चहा नाही झाला. ओके, चाय करायचा आहे का? बरं ठीक आहे, चहा पाणी पिऊन घ्या मग अगोदर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये.
जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, कोई दूसरा ही खाएगा. खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा.
ताई गाव माझं अंबाजोगाई. हो का?
तूने जो कमाया है, कोई दूसरा ही खाएगा.
लाईक अनलाईक करू नका बरं का, तुम्ही लाईक अनलाईक करू नका, कारण की आपली जी नवीन युट्यूब फॅमिली आहे ती लाईव्हला येत नाहीये. तुम्ही लाईक अनलाईक करू नका, लाईव्हला लाईक करा. सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सब करा.
म्हणजे घचका 100-150 येईल.
ताई, शहरामध्ये करमत का? गावाकडे वातावरण निर्माण होतं. Shriram, hi hi, bye bye. चहा झाला का? हो, चहाला चहा पाणी आमचा. तुमचा झाला का? आणि दादा, आम्हाला शहरामध्ये करमत म्हणजे आता आम्ही शहरामध्ये राहतो, आम्हाला जास्त गावाला करमत नाही. आम्ही गावाला गेलो ना तर असं वाटतं कधी घरी येईल. दाजी नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. हो, झाला आमचा पण. मला कोणी ओळखत नाही. ओळखतं तुम्हाला पण. सांगा बरं तुम्ही कोण आहेत तर मग आम्ही ओळखू.
एक तासला हे आलतो. एक घंटा.
ताई, दाजी काय जॉब करतात? दाजी मिस्त्री काम करतात. किती आलते?
91, 100 पर्यंत गेले असतील. माझी तरी 100 नाही का जातच नाही.
चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनल मध्ये.
एक एक कुठं ठेव. हे ना? अरे.
युट्यूब फॅमिलीचा लाडका गणेश. हो गणेश दादा, तुम्ही तुमच्या आयडीचं नाव चेंज करा, मग मराठीमध्ये टाका. गणेश दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा आणि तुमच्या आयडीचं नाव तुम्ही मराठीमध्ये टाका. ताई, तुम्ही काय जॉब करता? मी काहीच जॉब करत नाही, मी घरीच असते. आपल्याला जॉब करायला कुठं टाइम आहे? मुलांना शाळेत न्यायचं असतंय, शाळेतून आणायचं असतंय. दाजी मिस्त्री काम करतात, मग तुम्ही काय करता? मी काहीच करत नाही, मी घरीच असते. अगं ताई, मला लाईक करता येत नाही. हो का? बरोबर. चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करायचं आहे, पटापट कमेंट बॉक्समध्ये यायचं आहे आणि लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असणार तर चॅनलला सब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील.
ताई, आमच्या दाजीला मग चांगली बेजारी काढतो. चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कधी होते माहिती 30 मिनिटं? लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला फटाफट. Bye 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 bye. कुठं चालले हो गणेश दादा? लाईव्हला लाईक केलं नाही, काय नाही. करा लाईक लवकर सगळ्यांनी, फटाफट लाईव्हला लाईक करा.
काय मागणं मागू देवाला, काय मागणं मागू देवाला, काय मागणं मागू देवाला.
चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनल मध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी पटापट पटापट. मी सांगितलं ना, मला लाईक करता येत नाही. हो का? बरं ठीक आहे, चालेल, काही हरकत नाही, नका करू लाईक. चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर युट्यूब फॅमिली. आणि लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. अंडा पराठा, प्रशांत दादा स्वागत आहे लाईव्हला. अंडा पराठा बनवताय का तुम्ही? स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचंय पटापट पटापट. प्रशांत दादा, लाईक डन करा. Thank you, thank you like done केल्याबद्दल. काय चाललंय बाकी? भांडे बासनं पडायलेत माय. हाय हाय हाय, स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये युट्यूब फॅमिली. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा लवकर लवकर. कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सब करा. लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला.
4 5 4 5 5.
दीदी काय करत आहे? दीदी झोपले. चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनल मध्ये. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे. अगं ताई, तो बघत नाही का सीमा ताईचा लाईव्ह तो गणेश मी? दाजी नमस्कार. प्रशांत दादा बोलतायत, दाजी नमस्कार. आणि सीमाताईच्या लाईव्हला मी तर त्यांच्या, मी तर खरं म्हणजे माझ्या हातात जास्त मोबाईलच नसतो आणि मी कोणाच्या लाईव्हला पण नसते. माझं लाईव्ह चालू असेपर्यंत मी मोबाईल घेते हातात. मला काही माहित नाहीये कोणाच्या लाईव्हला तुम्ही असतात आणि मी पण बघत पण नाही जास्त. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. चहा पाणी झाला का सांगा बरं लवकर लवकर. लावा ना ते तुमचं आता, ते लावा ना, येऊ लागले लोक.
कसं यो
त्यो
मॅच ह्याच्यावर लाईव्हचं जरी वाचन पूर्ण झालं तरी त्याच्यात आपला फायदा आहे. त्याच्यावर शॉर्ट नाही चालतो.
चला लवकर लवकर, स्वागत आहे स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
ठीक आहे ना, चार पाच पाच पण लाईक करत नाही. त्याच्यात लगेच लाईक करू लागले ना आपल्याला.
सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनल मध्ये. युट्यूब फॅमिली सर्वांनी लाईव्हला या लवकर लवकर. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असता तर चॅनलला सब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. या बरं लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला. काय बघायला? चला लवकर लवकर.
साधू बुधाला सुत बुटवाला.
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये युट्यूब फॅमिली.
सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनल मध्ये युट्यूब फॅमिली.
रिंग लाईट ठेवली.
या लवकर लवकर लाईव्हला. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनल मध्ये. बंद करू का हो? 23 मिनिटं झाले. आ वापस लावू का, बघू का लावून?
भीम पुण्याई आम्हावर.
आ
हा, लाव वापस. तुला बोला ते 30 पूर्ण होऊ द्यायचे, 30 30 30 होऊ द्यायचे.
का?
30 मिनिटं झाले की तुला वाटतं ते वाटतं जाऊ.
काय रे? आ चला लवकर, कमेंट पण बंद झाल्या, कसं काय काय माहिती. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तुम्ही सगळेजण लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. युट्यूब फॅमिली लाईव्ह कुठून बघताय सांगा. चॅनलला सब करा. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. फटाफट लाईव्हला या. बघू म्हटलं आपल्या लाईव्हला आपली युट्यूब फॅमिली येते का, तर आपली युट्यूब फॅमिली तर लाईव्हला येऊन वापस गेली. असं काही करू नका. या सर्वांनी लाईव्हला. स्वागत आहे सगळ्यांचंच माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे अर्चना YT. Archana YT या चॅनलला सगळ्यांनी सब करा आणि लाईव्हला यायचे नक्कीच प्रयत्न करा.
साहेब झाला सुटबुटवाला.
लाईक आणि लाईक करू नका सगळ्यांनी. लाईक करा, लाईव्हला लाईक करा.
भीम पुण्याई आमच्यावर.
जय भीम बोल जय भीम, जय भीम बोल जय भीम.
कमेंट बी कसं काय बंद झाले असत्यान बरं लगेच.